मागच्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी हे गाव ईव्हीएम विरोधी आवाजाचं हॉटस्पॉट बनलं आहे. या गावात बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी केली जाते. रविवारी 8 डिसेंबर रोजी sharad pawar यांनी या गावाला भेट दिली. यावेळी केलेल्या भाषणातून पवारांनी पुन्हा एकदा ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित केली. ईव्हीएमबाबत लोकांच्या मनात शंका असल्याने आता निवडणूक आयोगाने निवडणूक पद्धतीत बदल केला पाहिजे, असं वक्तव्य sharad pawar यांनी केलं. शिवाय मारकडवाडीत गावात जमावबंदीचे आदेश लागू करण्याचा सरकारच्या निर्णयावर देखील पवारांचं टीकास्त्र सोडलं. मारकडवाडीतल्या गावकऱ्यांना उद्देशून केलेल्या भाषणात sharad pawar म्हणाले की, मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. तुम्ही सगळ्या देशाला जागं केलं. लोकसभेत धैर्यशील मोहिते पाटील आहेत आणि राज्यसभेत मी आहे. मागच्या 2-4 दिवसांपासून आम्ही बघतोय, संसदेत विविध राज्यांचे खासदार आम्हाला भेटतात. ते दुसरं काहीच चर्चा करत नाही, ते तुमच्या गावची चर्चा करतात आणि विचारतात हे गाव कुठं आहे. विधानसभा निवडणूक निकालावर भाष्य करताना sharad pawar पुढे म्हणाले, निवडणूक निकालात कधी विजय होतो, कधी पराभव होतो, काही तक्रारी येतात. संबंध देशाला निवडणुकीबाबत आस्था असताना त्यांच्या मनात शंका काय येईल? पण आता लोकांच्या मनात शंका आली, याचा अर्थ निवडणूक पद्धतीत काहीतरी गडबड झाली. मतदाराला खात्री वाटत नाही. आता आपण ईव्हीएम मतदान घेतो, तुम्ही बटन दाबता, मतदान झालं म्हणून समाधानी होता. पण आता असे निकाल लागले ज्यामुळे तुमच्या मनात शंका आली. एकट्या तुमच्या नव्हे तर राज्यातील अनेक लोकांच्या मनात अशी शंका झाली आहे. लोक अस्वस्थ झाले आहेत. sharad pawar पुढे म्हणाले की त्यामुळे अशा निवडणूक पद्धतीत दुरुस्ती केली पाहिजे. जगात काय केलं जातं त्याचा विचार केला पाहिजे. ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला लागली. अमेरिकेसह युरोप खंडातले अनेक देश आपल्यासारखं ईव्हीएम मतदान घेत नाहीत. ते आपलं मत मतपेटीत टाकतात. जगातल्या अनेक देशांनी ईव्हीएम मतदान घेण्याचा विचार केला, पण त्या सगळ्या देशांनी नंतर ईव्हीएम नको असा निर्णय घेतला. आता देशानं जी निवडणूक पद्धत स्वीकारली आहे त्यात बदल केला पाहिजे. याबाबतची जागृती तुम्ही लोकांनी केली. विधानसभा निकालानंतर तुमच्या मनात शंका आली, त्यामुळे तुम्ही फेरमतदान घेण्याचा निर्णय घेतला. मग यावर पोलीस खात्याने बंदी का घातली? कोणत्या कायद्याअंतर्गत केली? असा कोणता कायदा आहे? तुमच्या गावात तुमच्यावर जमावबंदी कशी घातली? ही गमतीची गोष्ट आहे. तुम्ही तुमच्या समाधानासाठी फेरमतदान घेण्याचा निर्णय घेतला, यावर सरकारची बंदी कशी काय येऊ शकते, असा सवालही sharad pawar यांनी यावेळी विचारला.